राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी शताब्दी वर्ष पूर्ण होत आहेत. या 100 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित्यंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पाहिली आणि राष्ट्राला समर्पित असलेली सर्वात मोठी संघटना असा नावलौकिक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे. अनेक आयामामधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे पूर्ण देशभरात नव्हे तर पूर्ण जगभरात कार्यरत असतात. देशभावना, देशहित, राष्ट्रप्रेम या भावनेतून, या कर्तव्य भावनेतून भारत हा देश नसून एक मायभूमी आहे, भारत माता आहे, ह्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त सेवा आपल्या हातून, स्वयंसेवकांच्या हातून या राष्ट्राच्या प्रती घडली पाहिजे. या भावनेमधून आपण बघत आहोत, या 100 वर्षामध्ये अनेक सुखदुःखाच्या कार्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते हे निस्वार्थ भावनेने काम करताना आपल्याला दिसतात आणि त्यामुळे आपत्ती असो, नुकसान असो, देशहित असो, दुःख असो, सुख असो, प्रत्येक घडीला आपल्या कर्तव्य भावनेतून ते चुकत नाहीत आणि त्यामुळे आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जडणघडण 100 वर्ष पूर्ण होत असताना अतिशय अभिमान वाटतो आणि या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक असल्याचा मला स्वतःला अभिमान वाटतो.
Subscribe for more content.